श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरु आणि शिष्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवांचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्सवात साजरा करतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुवरील श्रद्धा व्यक्त करतात आणि हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचं तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. दरवर्षी आपण गुरुपौर्णिमा हा सण साजरा करत असतो आणि आपल्या सर्वांचे जे या ब्रह्मांडाचे गुरु आहे ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांचीही आपण या दिवशी सेवा करत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आपल्याला घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे जेणेकरून आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. अशी कोणती वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे आणि याच्यापासून कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, घरामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. यावेळी आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 9 जुलै रोजी बुधवारी रात्री सुमारे 1:36 सुरू होईल आणि जी 10 जुलै रोजी गुरुवारी रात्री 2:06 राहील. पौर्णिमा तिथीचा सूर्योदय हा 10 जुलै रोजी होईल, त्यामुळे या दिवशी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी इंद्र आणि प्रजापती नावाचे दोन शुभयोग देखील दिवसभर असणार आहे. या गुरुपौर्णिमेला पूजेसाठी दिवसभरात 4 शुभ मुहूर्त असणार आहेत. सकाळी हा 10:51 ते 12:32, त्यानंतर दुपारचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 12:05 ते 12:55, त्यानंतर जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो दुपारी 2:12 पासून ते 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत हा पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान आणि इतर कामे केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थळ शुद्ध केल्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या आपल्या गुरूंच्या आणि मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर पुसून वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्या गुरुला उच्च सजवलेल्या आसनावर बसवायचं आहे. फुलांचा हार अर्पण करायचा आहे. कपडे, फळे, फुले अर्पण करायचे आहे. दक्षिणा अर्पण करायचे आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की पालक, भावंडे इत्यादींनाही गुरुच्या बरोबरीचे मानले पाहिजे. गुरूंच्या ज्ञानानेच विद्यार्थ्याला शिक्षण मिळते आणि त्याच्या ज्ञानानेच व्यक्तीच्या जीवनातील अज्ञान आणि अंधकार हा दूर होत असतो. गुरूंची कृपा शिष्यासाठी ज्ञानवर्धक आणि फायदेशीर ठरते. जगातील सर्व ज्ञान गुरूंच्या आशीर्वादानेच प्राप्त होते. गुरूंकडून मंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम आहे. या दिवशी गुरूंची सेवा करणे खूप शुभ मानले जाते. तर या सर्व गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हा जो एक उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, ज्यावेळेस पृथ्वी तलावरती या ज्या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती तुम्ही जी काही खरेदी करतात ना तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. आता आपल्याला घरामध्ये काहीच खरेदी करणं शक्य नसेल तर आपल्याला फक्त ही एक वस्तू घेऊन यायची आहे आणि यामुळे काय होणार आहे तर तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणार आहे. आयुष्यामध्ये जे आपल्याला मिळत नाही तर ते सर्व आपल्याला मिळणार आहे. कठीणातील कठीण आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी हा उपाय तुम्हाला लवकर करायचा आहे. 12 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक नारळ जे असतं तर ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. विकत एक नारळ आणायचं आहे. आता ऑलरेडी तुमच्या घरात असेल नारळ तर ते तुम्हाला वापरता येणार नाही. या दिवशी तुम्हाला विकत नारळाची खरेदी करायची आहे. नारळामध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात, भगवान विष्णू निवास करत असतात. नारळ जे आहे तर ते त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपल्या घरावरती आशीर्वाद राहावा त्रिमूर्तीचा, त्याचबरोबर माता लक्ष्मी नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी हा नारळाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता हे नारळ तुम्ही घरात आणलं की आपली रोजची जी देवपूजा झालेली असेल तर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल, ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी त्यांनी विकण्यासाठी ठेवलेली असते तर तिथून तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर आपल्याला ही पिवळी मोहरी आणि हे जे नारळ आहे तर ते आपल्या हातात धरायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती देवघरासमोर प्रज्वलित असावं याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या नारळावरती सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि जर सपोज तुम्हाला असं वाटत असेल की हातामध्ये हे नारळ धरता येत नाही तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. नारळाच्या शेंडीकडचा भाग हा देवांकडे करायचा आणि नारळाचा गोल जो भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या नारळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण झाल्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती आपल्या हातात घ्यायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग घरामध्ये सुख शांती समृद्धी संबंधीची असेल, घरामध्ये तुमच्या पैसा येत नाहीये किंवा घराची तुमची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न नसेल, अशा तुमची जी काही इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची, तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरातून फिरवायची आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातून फिरवायची. परत देवघरासमोर येऊन बसायचं आहे आणि ही प्लेट हातामध्ये धरून एक वेळेस तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजेच 108 वेळा एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची करायची आहे. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे नारळ आणि संपूर्ण त्यावरचं जे साहित्य आहे तर ते त्यामध्ये बांधायचं आहे. ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या झाडाजवळ जायचं आहे. एक तांब्याभर पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर तिथेच तुम्हाला अर्पण करून यायचे आहे. अर्पण करत असताना परत तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी गुरुपौर्णिमेला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी तुम्हाला मिळतील. सर्व अडलेली कामे मार्गी लागतील आणि घरामध्ये पैसा जो आहे तर तो येऊ लागेल. असा हा उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.